आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
टोप भूमापन नगर कार्यालयातील अधिकारी तुषार सोनवणे, वय 45, राहणार सांगली, हा आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी नागाव येथील क्षेत्राची मोजणी करण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याचा सहकारी अमर चौगले त्याच्याबरोबर होता. यावेळी तक्रारदाराकडून 4000ची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने सापळा रचून त्यांना रंगेहात पकडलं. याबाबत लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडून मिळालेली माहिती अशी: हातकणंगले तालुक्यातील अंबपवाडी येथील तक्रारदाराने भूमापन नगर कार्यालयाचे अधिकारी तुषार सोनवणे यांच्याकडे वारसा हक्क नोंदणीसाठी अर्ज केला होता. यावेळी त्यांना तुषार सोनवणे यांनी 8,000ची लाच मागितली. तसेच दोघांच्या तडजोडीने 4,000 रुपये देण्याचे ठरले. ही रक्कम नागाव येथे घेऊन येण्यास तक्रारांना सोनवणे यांनी सांगितलं होतं. यावेळी तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंध विभागाला ही गोष्ट कळवली. यावेळी आज दुपारच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंध विभागाने सापळा लावून तुषार सोनवणे यांना 4,000ची लाच घेताना पकडले. यावेळी याच्यासोबत त्यांचा पंटर अमर चौगले होता. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक बापू साळुंके यांच्यासह सहाय्यक फौजदार प्रकाश भंडारे, सुनील मोरे, पोलीस हवालदार विकास माने, सुनील घसाळकर, सुनील पाटील यांच्या पथकाने केली. Live मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.